Ganpati Bappa Morya. Hello friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. मागच्या भागात आपण हे ऐकले की नारद मुनी हे राजपुत्र रुक्मांगदाला चिंतामणी सरोवराच्या निर्मितीची कथा सांगत आहेत. या भागात आपण पुढची कथा ऐकणार आहोत. I hope तुम्हाला ही कथा नक्कीच आवडेल. जर ही कथा तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला कथा ऐकूया. राजपुत्र रुक्मांगद आणि श्री चिंतामणी विनायक मंदिर थेऊर येथील चिंतामणी सरोवराच्या महात्म्याची कथा भाग तीन. नारद मुनी म्हणाले, गौतम ऋषीच्या शापाने इंद्राच्या सर्वांगावर सहस्रभगे पडली. तर मला कळताच मी लगेच अमरावतीस गेलो. बृहस्पती आणि सर्व देवांना इंद्राच्या बाबतीत काय घडले हे सर्व सांगितले. त्यामुळे देवांना मोठी चिंता उत्पन्न झाली. ते सर्वजण गौतम ऋषीच्या आश्रमात आले. त्यांनी गौतम ऋषींना वंदन करून त्यांची स्तुती केली. ऋषीवर्यांनी त्यांच्या आगमनाचे कारण विचारले. देव म्हणाले, हे मुने, आपण इंद्राला क्षमा करून त्याला उशाप द्यावा अशी आमची विनंती आहे. गौतम म्हणाले, भोगविलासी इंद्राने माझ्या पत्नीला कपटाने शीलभ्रष्ट केले. या त्याच्या अपराधाला मी क्षमा करू शकत नाही. तथापि तुमच्या शब्दाचा मान ठेवण्यासाठी मी एक उपाय सांगतो. इंद्राने गणपतीची आराधना करावी. तो आदिदेव आहे, सर्वांना पूज्य आहे, तो जगाचे कल्याण करणारा आहे. त्याने कृपा केली तरच इंद्राला पूर्वस्वरूप प्राप्त होईल. मी तुम्हाला एक षडक्षरी मंत्र सांगतो. त्या मंत्राचा तुम्ही इंद्राला उपदेश करा. श्री गणेशाला प्रसन्न करून घेण्यासाठी त्याने या मंत्राच्या अनुष्ठानाने त्यांची उपासना करावी. माझ्या शापामागे तपश्चर्येचे सामर्थ्य आहे. त्यामुळे शापाचा प्रभाव कमी होईल, पण समूळ नष्ट होणार नाही. त्याच्या अंगावर जेथे जेथे भगे पडली आहेत तेथे तेथे डोळे येतील. लोक त्याला सहस्त्राक्ष म्हणून ओळखतील. त्यानंतर देवांनी इंद्राची भेट घेतली. त्यांनी खूपच विनंती व आजरवे केली. त्यानंतर तो समोर प्रकट झाला. त्याच्या शरीरातून असह्य अशी दुर्गंधी येत होती. सर्वांनी आपली नाके दाबून धरली. कोणी त्याच्याजवळ जाण्यास तयार होईना. देवगुरूंच्या आज्ञेने इंद्र स्नान करून आला. बृहस्पतीने त्याला गौतमाकडील सर्व वृत्तांत सांगितला. त्याला गणेशाय नमः या मंत्राचा उपदेश केला. पश्चातापाने पोळलेल्या इंद्राने दृढ श्रद्धेने व भक्तिभावाने मंत्राचे अनुष्ठान आरंभिले. तो एकाग्र मनाने मंत्रजप करू लागला. त्या तपश्चर्येच्या प्रभावाने त्याच्या शरीरावरील भगे नाहीशी होऊन त्याला सहस्रनेत्र असलेला दिव्य देह प्राप्त झाला. या चमत्काराने इंद्राची गणेश भक्ती अधिकच दृढ झाली. त्याने आपले उर्वरित जीवन गणपतीच्या आराधनेतच व्यतीत करण्याचा निश्चय केला. तो देवांना म्हणाला, तुम्ही माझ्यासाठी गौतम यांच्याकडे विनंती केलीत, उशाप मागून घेतलात, याबद्दल मी तुमचा अत्यंत ऋणी आहे. तुमचे आभार कसे मानावेत हेच मला कळत नाही.
माझ्या हातातून घडलेले नीच कृत्य क्षमायोग्य नव्हते. या या प्रमादाबद्दल गौतमांनी मला भस्मसात करायला हवे होते. पण तसे काही न करता त्यांनी मला अशी शिक्षा दिली की ज्यायोगे मी गणपतीचा भक्त झालो. त्यांच्या आशीर्वादाने आज मी शापमुक्त झालेलो असलो तरी गणेश भक्तीचा मार्ग मला सोडायचा नाही असा मी निश्चय केलेला आहे. म्हणून माझी तुम्हाला अशी विनंती आहे की तुम्ही स्वस्थानी जाऊन आपापले कर्तव्य करीत राहावे. देव निघून गेले. इंद्र एका वृक्षाखाली बसून षडक्षरी मंत्राचा जाप करू लागला. एकाग्र मनाने त्याचे देहभान हरपले. अशी हजारो वर्ष लोटली. इंद्राचा देह वारुळाने व्यापून गेला. यात त्याच्या तपश्चर्येने श्री महागणपती प्रसन्न झाला. तो इंद्रासमोर प्रकट झाला. त्याची कोट्यवधी सूर्यसमान तेजोदीप्ती पाहून इंद्र भयभीत झाला. त्याने आपले सहस्र नेत्र घट्ट मिटून घेतले. त्याची अवस्था पाहून भक्तवत्सल गणपतीने त्याला अभय दिले. तो म्हणाला, हे इंद्रा, घाबरू नकोस. तू ज्याची आराधना करीत आहेस तो मी गजानन तुझ्यासमोर प्रकट झालो आहे. मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे. तरी इष्ट वरदान मागून घे. श्री गणपतीच्या त्या आश्वासक मधुर स्वरांनी इंद्राला धीर आला. त्याची भीती नाहीशी झाली. त्याने डोळे उघडून पाहिले. आपल्या आराध्य देवताची ती मंगलमय प्रसन्न मूर्ती पाहून त्यास परमानंद झाला. अष्टसात्विक भावानी त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. त्याने गणपतीला साष्टांग नमस्कार केला. त्याच्या भक्तिभावाने स्तुती आरंभली. हे दयाघना, हे भक्तवत्सला, हे शिवनंदना, शक्तिसुता, तुझ्या दर्शनाने मी धन्य धन्य झालो आहे. माझी तपश्चर्या फळास आली. मी तुझी काय स्तुती करू? तू ब्रह्मांडाचा स्वामी आहेस, समस्त विश्वाचा आधार आहेस. तू चारी जीवकोटींचा निर्माता आहेस. तू सर्व भूतांचा अधिपती आहेस. तू सगुण आहेस, तू निर्गुण आहेस, तू साकार आहेस, तू निराकार आहेस. तू विश्वाचे आदी कारण आहेस. तू विश्वाचा उत्पत्ती स्थिती लय कर्ता आहेस. तूच कर्ता, तूच दाता, तूच विधाता, तूच अंतर्बाह्य व्याप्त आहेस. तू सनातन परब्रह्म आहेस. तू अप्रकट आहेस. तू सृष्टीरूपाने नित्य प्रकट आहेस. तू अनादी आहेस, अनंत आहेस. सनक आदिकांनाही तुझा पार लागत नाही. तुझ्याविषयी बोलताना वेदही निशब्द होतात. तेथे माझ्यासारख्या पामराने तुझ्या सामर्थ्याचे काय वर्णन करावे? तू अनंत ब्रह्मांडाचा अनभिषिक्त सम्राट आहेस. तू अष्टमहासिद्धीचे भांडार आहेस. तू आनंदाचा सागर आहेस. तू कृपेचा मेघ आहेस. तू निज कृपेने मला दर्शन the less. मला वरदान देण्यास तू उत्सुक आहेस. मी तुझ्याकडे काय मागू? मला तुझे कधीही विस्मरण न होवो एवढीच प्रार्थना आहे. तुझ्या मनात मला काही द्यायचे असेल तर माझे एवढेच सांगणे आहे की ज्या कदंब वृक्षाखाली बसून मी तपश्चर्या केली तेथे आठवण म्हणून एक नगर निर्माण व्हावे. ते कदंब नगर म्हणून प्रसिद्ध व्हावे.
ज्या सरोवरात स्नान करून मी देवगुरु बृहस्पतीकडून तुझ्या षडक्षरी नाममंत्राचा उपदेश घेतला ते सरोवर चिंतामणी सरोवर म्हणून प्रसिद्ध व्हावे. त्यात स्नान करून दानधर्म करणाऱ्याच्या सर्व इष्ट मनोकामना तुझ्या प्रसादाने पूर्ण व्हाव्यात. गणपतीने तथास्तु म्हणून त्याला आशीर्वाद दिला. तो पुढे म्हणाला, देवेंद्रा, मी तुला आणखी एक वर देतो. संकटकाळात ज्या ज्यावेळी तू माझे स्मरण करशील त्या प्रत्येक वेळी मी प्रत्यक्ष प्रकट होऊन तुला संकटमुक्त करीन. त्या वरदानाने इंद्राला कृतकृत्य वाटले. त्याचे अंतःकरण भरून आले. डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. त्याने स्वर्गातील गंगेचे पाणी आणून गणपतीला विधियुक्त स्नान घातले. त्याची षोडशोपचारे पूजा केली. त्याच्या गणांचेही पूजन केले. त्याच्या सेवेचा स्वीकार करून गणपती अंतर्धान पावला. इंद्राने त्या जागी एक सुरेख मंदिर बांधले. त्याच्या गाभाऱ्यात गणपतीच्या मनमोहक स्फटिक मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. मग तो सपरिवार स्वर्गलोकी गेला. रुक्मांगदा, असे आहे चिंतामणी सरोवराचे महात्म्य. म्हणून तू कदम नगरात जा. तेथील सरोवरात स्नान कर. त्या पुण्यतीर्थाच्या प्रभावाने तुझ्या श्वेतकुष्ठाचे निवारण होईल. तुला दिव्य देह प्राप्त होईल. रुक्मांगदाने नारदांचे आभार मानले. त्यांना साष्टांग नमस्कार केला. नारद संचारार्थ निघून गेले. काही वेळाने रुक्मांगदाचा शोध घेत त्याचे सैनिक त्याच्यापाशी आले. तो सापडल्यामुळे त्यांना फारच आनंद झाला. तथापि श्वेतकुष्ठामुळे त्याला विरूप अवस्थेत पाहून त्यांना फारच दुःख झाले. रुक्मांगदाने त्यांची कशीबशी समजूत काढली. त्यांना आधीचे सर्व वृत्त सांगितले. नारद भेटीचे वर्तमानही सांगितले. त्याने कदंब नगरात चिंतामणी सरोवराकडे जाण्याचा मनोदय व्यक्त केला. तेव्हा सर्व एकनिष्ठ सैनिक त्याच्या समवेत जाण्यास निघाले. मजल दरमजल करीत रुक्मांगद चिंतामणी सरोवरापाशी गेला. गजाननाचे स्मरण करून सर्वांनी त्या तीर्थात स्नान केले तर काय आश्चर्य! राजपुत्राच्या अंगावरील श्वेतकुष्ठ नाहीसे होऊन त्याची काया पूर्वीपेक्षा अधिक तेजस्वी दिसू लागली. सैनिकांची शरीरेही उजळली. त्यामुळे सर्वांना फारच आनंद झाला. त्या सर्वांनी उत्स्फूर्तपणे गणपतीचा जय जयकार केला. मंदिरात जाऊन गणपतीच्या स्फटिक मूर्तीचे दर्शन घेतले. तिची पूजा केली. तेवढ्यात आकाशातून एक तेजस्वी विमान खाली आले. त्यांच्या दिव्यप्रभेने सारा आसमंत भरून गेला. त्या विमानात गणेश दूत होते. रुक्मांगदाने त्या सर्वांना नमस्कार केला. तेव्हा दूत म्हणाले, राजपुत्रा, तुम्ही सर्वांनी या पवित्र तीर्थात स्नान करून आमच्या स्वामींची म्हणजे श्री गणपतीची मनोभावे पूजा केली. त्यामुळे तुमची सर्व पापे नष्ट झाली आहेत. तुमची श्रद्धा भक्ती पाहून आमचे स्वामी तुमच्यावर इतके प्रसन्न झाले आहेत की त्यांनी तुम्हा सर्वांना गणेशलोकी नेण्यासाठी हे विमान पाठविले आहे. तरी कृपा करून आमच्या समवेत चला.
ते ऐकून रुक्मांगदास अत्यंत आनंद झाला. तो गणेशदूतांना म्हणाला, हे गणांनो, तुम्ही मला नेण्यासाठी येथे आलात त्याबद्दल मी तुमचा अत्यंत ऋणी आहे, पण मला क्षमा करा, यावेळी मी तुमच्याबरोबर येऊ शकत नाही. घरी माझे आईवडील आहेत, त्यांची आज्ञा घेतल्याशिवाय तुमच्याबरोबर येणे मला शक्य नाही. घराबाहेर पडून मला आधीच बरेच दिवस झाले आहेत, त्यामुळे ते दोघे चिंतेत असतील. त्यांना तशाच अवस्थेत ठेवून निघणे मला योग्य वाटत नाही. रुक्मांगदाला मातापित्याविषयी असलेली आस्था पाहून दूतांना परम संतोष वाटला. ते म्हणाले, हे राजपुत्रा, तू खरोखरच सद्गुणी आहेस. या तीर्थात तू पुन्हा स्नान कर. त्या स्नानाचे पुण्य तुझ्या मातापित्यांना अर्पण कर, म्हणजे आम्ही तुझ्याबरोबर त्यांनाही गणेशलोकी घेऊन जाऊ. दूतांच्या सूचनेनुसार रुक्मांगदाने दर्भाच्या दोन प्रतिमा तयार केल्या. चिंतामणी सरोवरात स्नान करून त्याचे पुण्य आपले माता पिता व सर्व पोरजनांना अर्पण केले. मग तो आपल्या सैनिकासह विमानात बसून कौंडिण्यपुरात आला. त्याच्या स्नान पुण्यदानाने प्रसन्न झालेल्या श्री गणपतीने आणखी अनेक विमाने तेथे पाठवली. रुक्मांगद आपले माता पिता, आप्तमित्र व सर्व नागरिकांसह त्या विमानात बसून गणेशलोकी गेला. अशा प्रकारे श्री गणेशाच्या आशीर्वादाने रुक्मांगदाचा, त्याच्या परिवाराचा व त्याच्या नागरिकांचा उद्धार झाला. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व चिंता दूर होवोत. पुढच्या भागात एक नवीन कथा घेऊन मी पुन्हा भेटेल. तोपर्यंत धन्यवाद.